निवडणुकीचे कारण सांगून शासकीय अधिकारी कर्मचारी गुल. संभाजी ठोंबरे, ज्वाला न्यूज वॉच. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोमात सुरू आहे. यामध्ये साहेब निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्याचे कारण पुढे करत शासकीय कार्यालयात कर्मचारी व अधिकारी यांच्याकडून कामकाज करण्यास थेट टाळाटाळ केली जात असल्याने नागरिकांची विविध प्रकारची कामे ठप्प असल्याचे चित्र आहे. यामुळे नागरिकातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी शासकीय कार्यालयातील काही ठराविक कर्मचारी नियुक्ती करण्यात आले आहेत, त्यांच्या नियुक्त्या झाल्या आहेत. मात्र निवडणुकीचे कामकाज असल्याचे कारण पुढे करीत शासकीय कार्यालयात कामकाज करण्यास काही कर्मचारी यांच्याकडून जाणूनबुजून टाळाटाळ केली जात आहे. वास्तविक पाहता अधिकारी कर्मचारी यांनी आपल्याकडे असणारी मूळ जबाबदारी सांभाळून निवडणूक आयोगाचे कामकाज करणे गरजेचे आहे. निवडणुकीचे कारण पुढे करून दैनंदिन कामकाजामध्ये अधिकारी कर्मचारी दुर्लक्ष करीत आहेत. यामुळे प्रांत कार्यालय, तहसीलदार कार्यालय, नगर परिषद, तलाठी मंडल अधिकारी कार्यालयासहित अनेक शासकीय कार्यालयात कामकाजावर परिणाम झाला आहे. यामुळे नागरिकांची प्रचंड कामे रखडली असून हेलपाटेमारी करावी लागत असल्याशिवाय नागरिकांना दुसरे कामच राहिले नाही. याची जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी गंभीर दखल घेऊन निवडणुकीचे कारण पुढे करून कामकाजात जे कर्मचारी दुर्लक्ष करीत आहेत त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी अशी मागणी जनतेमधून होत आहे.